नमस्कार. आता विराट कोहली याचा एक व्हिडिओ ट्रेंडिंगमध्ये बघा, जगन्नाथ मंदिरामध्ये तो दर्शनासाठी गेलेला आहे. इवन तो एक मागच्या एक 2-4 वर्षापूर्वी महाकाल मंदिरात किंवा वेगवेगळ्या धार्मिक ठिकाणी तो गेला आहे, मंदिरात गेला आहे. आणि त्याला एक बऱ्याच वर्षापूर्वी त्याचा एक व्हिडिओ आला होता, काय मी काय तुम्हाला पूजापाठ करणारा व्यक्ती वाटतोय काय? आणि नंतर हळूहळू त्याच्यात बदल होत गेला आणि एक दिवशी नंतर त्याचं वाक्य आलं की देनेवाला तो उपरवाला है, हम कितने भी हाथ पैर में मारले, जब देना है तभी वो देने वाला है. म्हणजे इतका यशस्वी माणूस, त्याला पूर्वी म्हणजे तो काय अविश्वास दाखवत नव्हता, पण तो देवाला किती मानतोय किती नाही मानतोय यापेक्षा थोडंसं तो दूर होता. आणि आता तो पूर्ण देवाच्या सानिध्यात त्याचं आयुष्य तो जगतोय, त्याच्या आसपास तो फिरतोय. म्हणजे बघा की इतका यशस्वी माणूस तो देवाला मानतोय, देवाजवळ जातोय. स्टीव्ह जॉब तुम्ही ऐकला असेल, नीम करोली बाबाच्या आश्रमात येऊन गेले ते. परत तुम्ही अंबानीला बघितलं असेल की सिद्धिविनायकाच्या चरणी लालबागच्या राजाच्या इथं पाया पडताना त्याची ती असं पाया पडण्याची ती पोज. ह्याच्यामुळं आपण बघितलं की किती पण मोठा व्यक्ती असू दे, तो देवाला अजूनही नाकारू शकला नाही किंवा देव नाही असं मानणारा व्यक्ती किंवा बरेच असतीलही, पण देव नाही हे मानण्यापेक्षा देव आहे हे मानणारे व्यक्ती अधिक यशस्वी आणि अधिक आनंदी असते ते, असं माझं वैयक्तिक मत आहे. एक थेअरी आहे की म्हणजे एक विज्ञानात एक नियम आहे की जोपर्यंत एखादी गोष्ट सिद्ध होत नाही तोपर्यंत ती गोष्ट आहे असं मानायचं. म्हणजे विज्ञान हे जे सिद्ध करू शकलं नाही की ह्या जगात देव नाहीच, पण त्यामुळे जोपर्यंत ह्या जगात देव नाहीच हे सिद्ध होत नाही तोपर्यंत आहे असंच मानायला पाहिजे. एक फिजिक्समध्ये कन्सेप्ट आहे मेटाफिजिक्स म्हणून, जिथं फिजिक्सच्या कन्सेप्ट संपतात आणि प्रश्नाला प्रश्न, प्रश्नाला या उत्तराला प्रश्न प्रत्येक वेळी विचारला जातो, त्यावेळी मेटाफिजिक्सचा हे होते, मेटाफिजिक्समध्ये ते जाते आणि त्या तिथं असे हे सृष्टी किंवा हे गोष्टी ज्या घडतात त्या त्या कोण घडवतं हे ते एका अंगानं उत्तर देव असंही काही लोकांचं येऊ शकते, काही विज्ञानवाद्यांचं सुद्धा येऊ शकते. मग देव समजा एक भारी थेअरी आहे की समजा आपल्याला देव आहे किंवा नाही हे माहीत नाही, आपण तटस्थ आहे, पण समजा ह्या जगात देव नसला, पण जर मी असला ह्या मानण्यानं काय नुकसान होणार आहे का? नाही. आणि जर समजा चुकून देव असलाच आणि जर समजा मी नाही मानला आणि ज्यावेळी मला कळालं ह्या जगात देव आहे, तर किती मोठं आपलं नुकसान होऊ शकतं किंवा आपल्याला त्रास होऊ शकतोय. मग त्यापेक्षा ज्यावेळी जोपर्यंत आपल्याला कन्सेप्ट क्लिअर होत नाही तोपर्यंत आपण देव मानायला काय हरकत नाही. आणि देव मानल्यानं अधिक अधिक गोष्टी सुखकर होते त्या, अधिक गोष्टी सोयीच्या होते त्या, अधिक गोष्टी चांगल्या होते त्या, असं मानायला काय हरकत नाही. देव मानल्यानं काय होते, त्याचं पॉझिटिव्ह एनर्जी काय येते, ते हे जर थोडं पॉईंट काढले तर मी तुम्हाला सांगतो की मानसिक आधार व स्थिरता येत्या, की बऱ्याचदा आपण बऱ्याच आपल्या अडचणीत असं म्हणतो की माझ्यासोबत कोण नाही किंवा ज्या व्यक्तींकडनं आपण अपेक्षा करतो त्या व्यक्ती आपल्याला साथ देत नाही त्या. पण जर तुम्ही देवाला जर मानत असाल आणि देवाबरोबर एक तुमचं मैत्रीपूर्ण संबंध जर प्रस्थापित झालं, तर तुम्हाला एक भक्कम आधार असल्यासारखं तुम्हाला वाटेल की देव माझ्यासोबत आहे आणि कशीही कंडिशन असली तरी मी ह्या कंडिशन ह्या देवाच्या मदतीनं मी बाहेर पडेन किंवा देव ही माझी कंडिशन दूर करेल. हां, आपण प्रयत्न करायला पाहिजे, ते देव त्यावेळेस आपल्याला साथ देणार आहे हे तितकंच खरं आहे. आपल्याला कोणतरी मोठं आपल्यासोबत आहे ह्याचा आपल्याला फील येतो आहे की एक मोठी शक्ती आपल्याबरोबर आहे. त्याच्यामुळे आपण पॉझिटिव्ह विचार करतो आहे आणि त्या संकटातून बाहेर पडायचा प्रयत्न करतो आहे आणि हळूहळू बाहेर पडतो आहे. आशा आणि सकारात्मकता वाढत्या. असंच आता ज्या गोष्टी करणार त्या गोष्टी करणार आहे, पण पॉझिटिव्ह विचारानं, पॉझिटिव्ह एनर्जीनं एखादी गोष्ट आपण करत असलो, सकारात्मकतेनं करत असलो की ती गोष्ट सहजपणे करतो आहे आपण आणि अतिशय उत्तम प्रकारे ती गोष्ट करू शकतो आहे. निर्णय घेण्यात स्थैर्य येते. म्हणजे आपल्याला कोण एक देवाचा एक चुकीच्या गोष्टी करण्याहून आपल्याला परावृत्त केलं जाते. ह्या जगात देव आहे आपण असं मानत जर असलो तर आपल्याला वरती बघणारा देव आहे ह्या संकल्पनेतून आपण चुकीच्या गोष्टी थोड्याशा करण्याच्या टाळतोय आणि त्याच्यामुळं चांगले निर्णय घेण्याची आपल्याला बुद्धी ती काम करत्या आणि आपल्याला ह्याच्यामुळं स्थैर्य मिळते. मनात आपल्या चांगल्या वाईट गोष्टीबद्दल स्पष्टता येत्या. अनुशासन आणि नियमितता येते. जर समजा तुम्ही देवाला जास्त मानत असाल, मग रोज उठून पूजा करणं, मंदिरात जाणं, अशा जर गोष्टी तुम्ही जर आपल्या रोजच्या जीवनात जर अवलंबल्या तर एक एक आपलं टाईम टेबल तयार होतं की आपल्या हे ठराविक टायमात ह्या इथं करायचं. ह्याच्यामुळं आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि आपण त्या टाईम फ्रेममध्ये ती कामं करू शकतो. त्याच्यानंतरची आपली जी काही रोजची रेग्युलर कामं आहेत ते आपण त्या टायमात पूर्ण करू शकतो. भीती कमी होते आपली. देव जर आपल्यासोबत आहे असं जर मानलं तर बऱ्याच गोष्टी आपल्याला ज्या गोष्टींची भीती वाटते ती भीती आपली नाहीशी होत्या. मन स्थिर आणि शांत आपलं शांत होते. एकत्रित समुदायाचा आपण एक घटक होऊन जाते की बऱ्याच ठिकाणी मंदिरात वेगवेगळे उत्सव साजरे केले जाते किंवा इथं आपण एकत्र जातो आहे तिथं आपल्या गप्पा गोष्टी होत्या आणि त्यातून आपल्याला एक समूह भावना आपली निर्माण होते आणि त्यामुळं आपल्याला बऱ्याचशा गोष्टी फायदे होत्या. आत्मविश्वास आणि प्रेरणा आपल्याला देव मानल्याने मिळत्या. बऱ्याच गोष्टी की एखादी गोष्ट जर तुमच्या हातातली जरी असली, जर तुमच्याकडे आत्मविश्वास नसला तरी ती गोष्ट पूर्ण होत नाही. पण जर तुम्ही गोष्ट थोडीशी अवघड कठीण जरी असली, जर आत्मविश्वासानं जर ती पूर्ण करायला ती गोष्ट ती पूर्ण होऊन जात्या. ध्यान, देवाच्या संकल्पनेमध्ये ध्यान ही संकल्पना सगळ्यात महत्त्वाची आहे. ह्याच्यामुळं सायन्समध्ये सुद्धा ध्यान महत्त्वाचं आहे. तुम्ही कशा कशा प्रकारे लावताय हे पण महत्त्वाचं आहे. पण तुम्ही देवाचा नामजप करणं किंवा ध्यान करणं ह्यामुळे तुमचे माइंड पॉवर, शरीराची पॉवर एकत्रित होऊन तुम्ही अधिक एकाग्रतेने आपली कामं पूर्ण करू शकतोय. म्हणजे देव न मानण्यात काहीच पॉईंट नाही, पण देव मानण्यात भरपूर आपल्याला फायदे येते. आणि तुम्ही तटस्थ असाल किंवा जर आपल्याला वाटत असेल होय किंवा नाही, तो जोपर्यंत नाही प्रूफ होत नाही तोपर्यंत देवाला मानायला काहीच हरकत नाही आणि ह्याचे भरपूर फायदे आहेत.